रामकृष्ण हरिमाऊली. ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायामधील एकशे दोन ओवीपर्यंत आपण कालपर्यंत पोचलो होतो आणि भगवद्गीतेच्या अठराव्या श्लोकापर्यंत आपण कालच्या भागाची सांगता केली होती. आता यापासून पुढे म्हणजे ज्ञानेश्वरीची एकशे तिसरी ओवी आणि भगवद्गीतेचा एकोणीसावा श्लोक येथून आपण सुरुवात करूया. यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पंडितं बुधाः. जया पुरुषांच्या ठाई कर्माचा तरी खेदू नाही, परिफलापेक्षा कही संचरेना. ज्या पुरुषाच्या ठिकाणी कर्माविषयी तर कंटाळा नसतो, पण ज्याच्या चित्तात फलाची इच्छा चुकूनही केव्हाही प्रवेश करत नाही, आणि हे कर्म मी करीन अथवा आदरिले सिद्धी नेईन येणे संकल्पेही जयाचे मन विटाळेना. आणि हे कर्म मी करीन अथवा आरंभलेले मी पूर्ण करीन या कल्पनेनेही ज्याचे मन विटाळत नाही, ज्ञानाग्नीचे निमुखे जेणे जाळिली कर्मे अशेखे, तो परब्रह्मची मनुष्यवेखे ओळखतो. ज्ञानरूपी अग्नीच्या द्वारा ज्याने सर्व कर्म जाळून टाकली आहेत तो मनुष्य रूप घेतलेले प्रत्यक्ष ब्रह्मच आहे असे तू समज. त्यक्त्वा कर्म फलसंगम नित्य तृप्तो निराशयः कर्मण्यभिप्रवृत्तोपि नैव किंचित करोति सः. जो शरीरी उदासू फळभोगी निरासू नित्यता उल्हासू होऊनी असे. जो शरीरविषयी उदास असतो, फलाचा उपभोग घेण्याविषयी निरीच्छ असतो, नेहमी आनंदरूप होऊन राहिलेला असतो, तो संतोषाचा गाभारा आत्मबोधाची ये वोगरा पुरे न म्हणेची धनुर्धरा आरोगिता. अर्जुना, तो संतोषाच्या गाभाऱ्यात जेवित असता आत्मबोधाच्या पक्वान्नाला पुरे असे कधी म्हणतच नाही. निराशीर्यत चित्तात्मा त्यक्त्व सर्व परिग्रह शारीरम केवलम कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम यदृच्छा लाभ संतुष्टो द्वंद्वातीतो विमत्सरः समः सिद्धाव सिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. कैसी अधिका अधिक आवडी घेत महासुखाची गोडी सांडोनिया आशा कुरोंडी अहम भावेसी. अहंकाराच्या वृत्तीसह आशेचा बळी देऊन टाकून नित्य वाढवणाऱ्या आवडीने परमानंदाची रुची तो कितीतरी घेत असतो. म्हणून अवसरे जे जे पावे की तेणेंची तो सुखावे, जया आपुले आणि परावे दोन्ही नाही. म्हणून वेळेवर जे जे मिळेल त्यातच तो संतुष्ट समाधानी असतो. त्याला आपले व परके हे दोन्ही भेद नाहीत.
तो दिठी जे पाहे ते आपणची होऊनी जाये, ऐके ते आहे तोची जाहला. तो दृष्टीने जे जे बघतो ते आपणच होऊन जातो आणि जे ऐकतो तेच तो झालेला असतो. चरणी हन चाले मुखे जे जे बोले, ऐसे चेष्ट जात ते तुले आपणची जो. पायाने जे चालतो, तोंडाने जे काही बोलतो, तात्पर्य याप्रमाणे जेवढे म्हणून व्यापार त्याच्याकडून होतात तेवढे तो सर्व स्वतः झालेला असतो. हे असो विश्व पाही जयासी आपण पे वाचुनी नाही, आता कवण ते कर्म काही बाधितया ते. हे असो पहा, हे विश्व ज्याला आपल्याहून वेगळे दिसतच नाही, त्या आता त्याला कर्म ते कसले व बाधा ती काय करणार. हा मत्सरू जेथ उपजे ते तुले नुरेची जया दुजे, तो निर्मत्सरू काही म्हणिजे बोलवरी. ज्या द्वैतापासून हा मत्सर उत्पन्न होतो ते द्वैत ज्याच्या ठिकाणी मुळीच उरलेले नाही तो निर्मत्सर आहे. हे काय शब्दांनी बोलून दाखवले पाहिजे का? म्हणून सर्वांपरी मुक्तू तो सकर्मूची कर्मरहितू, सगुणपरी गुणातीतू येथ भ्रांती नाही. म्हणून तो सर्व प्रकारे मुक्त आहे. करीत असताही कर्मरहित आहे व गुणयुक्त असूनही गुणातीत आहे, ह्यात संशय नाही. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थित चेतसः यज्ञायाचरतः कर्म समग्रम प्रविलीयते. तो देह संगे तरी असे परी चैतन्या सारिखा दिसे, पाहता परब्रह्मचेनी कसे चोखाळू भला. तो देहाधारी तर असतोच, पण निर्गुण चैतन्यासारखा दिसतो. परब्रह्माच्या कसोटीने त्यास पाहिले असता तो अगदी शुद्ध आहे असे आढळून येते. ऐसाही परी कौतुके जरी कर्मे करी यज्ञादिके, तरी तिये लया जाती निषेखे तयाची या ठाई. असे असून देखील केवळ लीलेने त्याने जरी यज्ञादिक कर्मे केली तरी ती सर्व त्याच्याच ठिकाणी लय पावतात. अकाळींची अभ्रे जैसी उर्मी वीण आकाशी, हारपती आपैशी उदयली सांती. आकाशात अकाळी आलेले मेघ ज्याप्रमाणे काही जोर न करता आले तसे आपोआपच जागच्या जागी विरून जातात. तैशी विधिविधाने विहिते जरी आचरे तो समजते, तरी तिये ऐक्य भावे ऐक्याते पावतीची गा. त्याचप्रमाणे वेदांनी सांगितलेल्या एकूण एक विधानांचे यथासांग जरी तो अनुष्ठान करतो तरी त्याच्या ऐक्यभावामुळे ती शेवटी ऐक्यालाच मिळतात. त्याच्या ठिकाणी दुजाभाव नसल्यामुळे त्याच्याच ठिकाणी ती सर्व लय पावतात. ब्रह्मार्पण ब्रह्म हविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्यम ब्रह्म कर्म समाधिना. हे हवन मी होता का इये यज्ञी हा भोगता, ऐसी या बुद्धीसी नाही भिन्नता म्हणूनिया. कारण हे यज्ञरूपी कर्म व ते करणारा मी, या यज्ञामध्ये अमुक हा भोगता अशी बुद्धीची भिन्नता त्याच्या ठिकाणी असत नाही. म्हणूनच वरच्या ओवीत सांगितल्याप्रमाणे सर्व कर्मे याच्या ठिकाणी लय पावतात. जे इष्ट यज्ञ यजावे ते हवीर मंत्रादी आघवे, तो देखत असे अविनाश भावे आत्मबुद्धी. जे जे इष्ट यज्ञ करतो त्यातील होमद्रव्ये, मंत्र इत्यादी सर्व तो आत्म्याच्या ठिकाणी स्थिरबुद्धी असलेला पुरुष अविनाशी बुद्धीने ती ब्रह्मच आहेत अशा बुद्धीनेच पाहतो. म्हणून ब्रह्म तेची कर्म ऐसे बोधा आले जयासम तया कर्तव्य ते नैष्कर्म्य धनुर्धरा. म्हणून कर्म ब्रह्मच आहे असे साम्य ज्याच्या प्रतीला आले त्याने कर्तव्य कर्म जरी केले तरी अर्जुना ते नैष्कर्म्यच होय. आता अविवेकू कुमारत्वा मुकले जया विरक्तीचे पाणिग्रहण जाहले मग उपासन जिही आणिले योगाग्नीचे. आता ज्यांचे अविचाररूप बालपण गेलेले आहे, म्हणजे ज्यांना विवेकरूप तारुण्य प्राप्त झालेले आहे, ज्यांनी विरक्तीशी लग्न लावले आहे आणि मग ज्यांनी योगरूप अग्नीची उपासना स्वीकारली आहे. दैवमेवापरे यज्ञं योगिनः पर्युपासते ब्रह्माग्नावपरे यज्ञं यज्ञेनैवोपजुह्वति. जे यजनशील अहर्निशी जी ही अविद्या हवेली मनेंसी गुरुवाक्य हुताशी हवन केले. जे रात्रंदिवस यज्ञ करण्यात गुंतलेले आहेत, ज्यांनी गुरुवाक्यरूपी अग्नीमध्ये मनासह अविद्येची आहुती देऊन हवन केले आहे, तीही योगाग्निकी यजिजे तो दैव यज्ञ म्हणिजे जेणे आत्मसुख कामिजे पंडुकुमरा. ते योगरूपी अग्नीचे ग्रहण केलेले अग्निहोत्री जो यज्ञ करतात त्यास दैवयज्ञ असे म्हणतात. अर्जुना, तेथे त्यांनी आत्मसुखाचीच इच्छा धरलेली असते. दैवास्तव देहाचे पाळण ऐसा निश्चयो परिपूर्ण जो चिंतीना देह भरण तो महायोगी. देहाची जोपासना प्रारब्धवशात होत आहे असा ज्याचा पूर्ण विश्वास असतो तो देहाच्या पोषणाविषयी मनात चिंता वाहत नाही. तो या दैवयज्ञ रूप योगाने महायोगी झालेला आहे असे समज. आता अवधारी सांगैन आणिक जे ब्रह्माग्नी साग्निक तया ते यज्ञची यज्ञ देख उपासीजे. दुसरा प्रकार आता तुला सांगतो तो ऐक. जे ब्रह्मरूप अग्नीचे अग्निहोत्र आहेत ते यज्ञाची यज्ञानेच उपासना करतात. एक संयमाग्निहोत्री ते युक्तित्रयाच्या मंत्री यजन करीती पवित्री इंद्रिय द्रव्यी. धारणा, ध्यान, समाधिरूप संयम हे कोणी अग्निहोत्र त्याचे आचरण करणारे कित्येक मूलबंधादिक तीन बंधरूपी मंत्राद्वारा इंद्रियरूपी पवित्र द्रव्यांनी यज्ञ करतात. एका वैराग्य रवी विवळे तव संयती विहार केले तेथे अपावृत जाहले इंद्रियानळ. दुसरे कित्येक वैराग्यरूपी सूर्य उगवल्यावर संयमरूप कुंडाची रचना करतात व मग त्या कुंडात इंद्रियरूप अग्नी प्रकट होतो. तीही विरक्तीची ज्वाळा घेतली तव विकारांची इंधने पळीपली तेथे आशा धुमे सांडिली पांचही कुंडे. त्या इंद्रियरूप अग्नीतून वैराग्याच्या ज्वाळा निघतात तेव्हा कामक्रोधादी विकारांची लाकडे पेटून लागतात. त्यावेळी आहवनीयादिक अग्नी असलेल्या इंद्रियरूपी पाच कुंडातून आशारूप धूर नाहीसा होतो. मग वाक्यविधीची या निरवडी, विषय आहुती उदंडी, हवन केले कुंडी इंद्रियाग्नीच्या. मग वेदात सांगितलेल्या विधिवाक्यांच्या कुशलतेने इंद्रियरूप अग्नी असलेल्या कुंडात विषयरूप अनेक आहुती देऊन यज्ञ करतात. सर्वाणी इंद्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयम योगाग्नौ जुह्वति ज्ञानदीपिते. एकी यया परी पार्थ दोषु क्षाळिले सर्वथा आणिकी हृदयारणी मंथा विवेकू केला. अर्जुना, वर सांगितल्याप्रमाणे कोणी एक आपल्या सर्व दोषांची क्षालन करतात, दुसरे कोणी हृदयाची अरणी करून विवेकाचा मंथा करतात. तो उपशमे निहटिला, धैर्यवरी दाटिला, गुरुवाक्ये काढिला बळकटपणे. तो मंथा शांतीने बळकट धरतात व वरून सात्विक धैर्याने दाबून गुरुपदेशरूपी जोर लावून ओढतात. ऐसे समरसे मंथन केले, तेथ झडकरी काजा आले, जे उज्जीवन जाहले ज्ञानाग्नीचे. याप्रमाणे समरसतेने मंथन केले म्हणजे त्याचा ताबडतोब उपयोग होतो, तो हा की ज्ञानाग्नी प्रकट होतो. पहिला रिद्धिसिद्धींचा संभ्रमू, तो निवर्तोनी गेला धुमू, मग प्रगटला सूक्ष्मू विस्फुलिंगू. प्रथम रिद्धिसिद्धीचा मोह हाच कोणी धूर, तो नाहीसा होतो. मग ज्ञानाग्नीची बारीकशी ठिणगी उत्पन्न होते. तया मनाचे मोकळे, तेची पेटवण घातले, जे यमनियमी हळुवारले आयते होते. यमदमनांनी आयते वाळवून ठेवलेले मोकळे मन हेच त्या ज्ञानरूपी ठिणगीला पेटवण घालतात. तेणे साधुकूपणे ज्वाळा समृद्धा, मग वासनांतराची या समिधा, स्नेहेसी नानाविधा जाळिलिया. त्या पेटवण्याच्या साह्याने ज्वाला प्रदीप्त होतात. मग त्यात नाना प्रकारच्या वासनारूपी समिधा ममतारूपी तुपासह जळतात. तेथ सोहमंत्रे दीक्षिती इंद्रिय कर्मांच्या आहुती, तिये ज्ञानानळी प्रदीप्ती दिधलिया. तेथ दीक्षित म्हणजे यज्ञकर्ता पुरुष मी ब्रह्मच आहे या मंत्राने त्या प्रदीप्त अशा ज्ञानाग्नीत इंद्रिय कर्मांच्या आहुती देतो. पाठी प्राणक्रियेचिये स्रुवेनिशी, पूर्णाहुती पडली हुताशी, तेथ अवभृत समरसी सहजे जहाले. नंतर प्राणक्रियेच्या स्रुवेने ज्ञानाग्नीमध्ये पूर्ण आहुती दिल्यावर त्यावेळी ऐक्यबोध होऊन अवभृतस्नान त्याला सहजच होते. मग आत्मबोधींचे सुख, जे संयमाग्नींचे हुतशेष, तोची पुरोडाशु देख घेतला तीही. संयमाग्नीत इंद्रियादिक होमद्रव्यांचे हवन करून शिल्लक राहिलेले जे आत्मज्ञानाचे सुख तोच पुरोडाश मग ते सेवन करतात. एक ऐशिया इही यजनी, मुक्त ते जाहले त्रिभुवनी, या यज्ञक्रिया तरी आनानी परिप्राप्यते एक.
अशा या यज्ञांनी कित्येक जण आजपर्यंत या त्रिभुवनात मुक्त होऊन गेलेले आहेत, तरी त्या सर्वांची फलप्राप्ती एकच आहे. द्रव्य यज्ञास्तपो यज्ञा योग यज्ञास्तथापरे स्वाध्याय ज्ञान यज्ञाश्च यतयः संशितव्रताः. एक द्रव्य यज्ञु मणिपती एक तप सामग्रिया निपजवती एक योग यागुही आहाती जे सांगितले. त्यापैकी काहींना द्रव्ययज्ञ अशी संज्ञा आहे. काही यज्ञ तपरूप सामग्रीने उत्पन्न होतात. कित्येक योगयज्ञ म्हणून सांगितले आहेत. एकी शब्दी शब्दू यजीजे तो वाग्यज्ञू म्हणीजे, ज्ञाने ज्ञेय गमिजे तो ज्ञानयज्ञू. कित्येकात शब्दांनी शब्दाचे हवन करतात, त्यास वाग्यज्ञ असे म्हणतात. ज्यात ज्ञानाने ज्ञेय जाणावयाची वस्तू ब्रह्म जाणता येते तो ज्ञानयज्ञ होय. हे अर्जुना, सकळ कुवाडे जे अनुष्ठिता अतिसांकडे, परी जितेंद्रियांसीची घडे योग्यतावशे. अर्जुना, हे सर्व यज्ञ कठीण आहेत, कारण त्यांचे अनुष्ठान करणे अतिशय त्रासाचे आहेत. परंतु ज्यांनी इंद्रिय जिंकली आहेत त्यांनाच ते करण्याची योग्यता येऊन त्यांचे आचरण घडते. ते प्रवीण तेथ भले आणि योग समृद्धी आथिले, म्हणून आपण पातीही केले आत्महवन. ते त्या कामी चांगले प्रवीण असतात व योग समृद्धीने संपन्न असतात, म्हणून ते आपले हवन आपल्यातच करतात. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जीवबुद्धीचे हवनच करतात. अपाने जुह्वती प्राणम प्राणे पानम तथा परे प्राणापान गती रुद्ध्वा प्राणायाम परायणाः. मग अपानाग्नीचे मुखी प्राणद्रव्ये देखी हवन केले एकी अभ्यासयोगे. मग कोणी अभ्यासाने अनानरूप अग्नीच्या मुखात प्राणरूप द्रव्याचे हवन करतात पहा. एक अपानु प्राणी अर्पिती एक दो दोही तेही निरुंधती ते प्राणायामी म्हणिपती पंडुकुमरा. कित्येक अपान वायू प्राणवायूच्या ठिकाणी अर्पण करतात, दुसरे कित्येक प्राण व अपान या दोहींचा निरोध करतात, त्यांना अर्जुना प्राणायामी म्हणतात. अपरे नियताहाराः प्राणान प्राणेषु जुह्वती सर्वे अप्येते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषाः. एक वज्र योग क्रमे सर्वाहार संयमे प्राणी प्राणु संभ्रमे हवन करीती. किती एक वज्रासनाच्या मूळबंधाच्या पद्धतीने सर्व आहारांचा संयम करून प्रयत्नाने प्राणाचे प्राणांच्या ठिकाणी हवन करतात, प्राणानेच प्राणाचा लय करतात. ऐसे मोक्षकाम सकळ समस्त हे यजनशीळ जी ही यज्ञद्वारा मनोमळ क्षाळन केले. ज्याप्रमाणे हे सगळे यज्ञकर्ते मोक्षाची इच्छा करणारे असतात, त्यांनी यज्ञाच्या द्वारे मनाच्या ठिकाणचे सर्व मळ धुवून टाकलेले असतात. जया अविद्या जात जाळिता जे उरले निज स्वभावता जेथ अग्नी आणि होता उरेचिना. त्यांनी सर्व अज्ञान जाळून टाकल्यामुळे जे स्वरूप सहजच बाकी राहते, जेथे ज्या स्वरूप ज्ञानाच्या ठिकाणी अग्नी व यज्ञकर्ता हा भेद उरतच नाही. जेथ यजी तयाच्या कामुपुरे यज्ञींचे विधान सरे मागुते जेथुनी वोसरे क्रिया जात.
जेथ स्वरूप ज्ञानाच्या ठिकाणी यज्ञकर्त्यांच्या सर्व इच्छा पुरतात व यज्ञक्रिये संपते व जेथून क्रियामार्ग मागे परतून नाहीशा होतात. विचार जेथ न रिगे, हेतू जेथ न निगे, जे द्वैत दोष संगे सिंपेचिना. जेथे विचाराचा प्रवेश होत नाही, जेथे कोणाचाही तर्क चालत नाही, जे द्वैत द्वेषाच्या संपर्काने लिप्त होत नाही.